नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन आणि आनंदाच्या बातम्या तुम्हाला त्या ठिकाणी मिळत राहतील. मित्रांनो, फेब्रुवारी व मार्च महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो दोन्ही हप्ता महिलांच्या खात्यामध्ये, बँकेच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता होता तर तो 7 तारखेलाच जमा झालेला आहे आणि मार्च महिन्याचा जो काही हप्ता होता तर तो 12-13 तारखेपर्यंत थोडासा एक्सटेंड त्या ठिकाणी झालेला आहे. भरपूर महिलांच्या खात्यामध्ये आजपासून म्हणजे जवळपास 2-3 दिवसांपासून जे काही पैसे आहेत तर ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे दोन्ही हप्ते महिलांच्या खात्यामध्ये आलेले आहेत. त्यांनी अगोदर सांगितलेलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दोनही महिन्याचे हप्ते त्या ठिकाणी मिळतील, परंतु 7 मार्चला पहिला हप्ता देण्यात आला. यामध्ये दोन टप्प्यामध्ये पैसे देण्यात आलेले आहे. पहिला जो काही आहे तर तो 7 तारखेला त्या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये क्रेडिट करण्यात आला. त्यानंतर दुसरा जो काही हप्ता होता तर तो 12 मार्चपर्यंत त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये येणार अशा माननीय अदिती तटकरे यांच्या माध्यमातून ट्विट करून सांगण्यात आलेलं होतं. परंतु <clears throat> कुठलीही गोष्ट जर तांत्रिक पद्धतीने व्हायची असेल तर अडीअडचणी येत असतात. त्या कारणास्तव 13 तारखेपर्यंत किंवा 14 तारखेपर्यंत या जे काही हप्ते आहेत तर ते आपल्याला त्या ठिकाणी येणार आहेत. ज्यांना ज्यांना हप्ता आलेला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कळवा आणि जर आलेला नसेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, जेणेकरून आपण त्याच्यावरती सोल्युशन घेऊन येऊयात. <clears throat> त्यानंतर त्यांनी दोन टप्प्यामध्ये जे सांगितलेलं होतं, जे काही 3000 रुपये तुम्हाला मिळतील, पहिल्या टप्प्यामध्ये 1500 रुपये आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 1500 रुपये, आणि हे 12 मार्चपर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला येऊन जातील असं सांगितण्यात आलेलं होतं. तुम्हाला जर आले नसतील तर ते सुद्धा हळूहळू आज संध्याकाळपर्यंत येऊन जाण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. तर पैसे हळूहळू येत आहेत. त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं आहे की जे काही महिला आहेत तर त्यांना एकदम पैसे द्यायचे आहेत. ज्या काही 2.5 कोटी महिला आहेत त्यांना पैसे येत आहेत, त्यामुळे पैसे यायला थोडासा उशीर त्या ठिकाणी लागेल. आले नसतील तर तुम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी पैसे येतील. त्याचबरोबर महिला भगिनींसाठी अतिशय आनंदाची बातमी ही आहे की जो काही अर्थसंकल्प काही दिवसांपूर्वी या ठिकाणी झालेला आहे तर त्या अर्थसंकल्पामध्ये जे काही येणारं आर्थिक वर्ष आहे तर त्या आर्थिक वर्षामध्ये लाडक्या बहिणींसाठी 36,000 कोटींची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या काही अफवा येत होत्या की बाबा ही लाडकी बहीण योजना सरकार आल्याच्या नंतर बंद होईल, तर त्या अफवांना या ठिकाणी बंद होण्याचं एक म्हणजे त्या अफवांना बंद करण्यात आलेलं आहे की बाबा लाडकी बहीण योजना ही निरंतर सुरू राहणार आहे. म्हणजे येणारे हप्ते सुद्धा वार्षिक अर्थसंकल्पामध्ये सुद्धा आपल्याला आता या 2025 मध्ये वेळोवेळी जे काही हप्ते आहेत तर ते त्या ठिकाणी मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी होती.
तर ती आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि आपल्या इतरही मैत्रिणींना म्हणजे लाडक्या बहिणींना शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, thank you.